नाही
अरे डायरेक्ट उचलाची फांगड्यांना फेकाची.
काय फुकणार
तुमच्या बापाची जागा आहे का बरं? अरे शेटला सांग आतमध्ये एखाद एसी आणून लाव.
एसीची ऑर्डर दिली आहे. कधी दिली आहे?
लवशील कंच्या वर्षा छपड्यांच्या का खालच्या तेरा प्लास्टिक का जैसे भी लेके आ, सामान उठाने का है.
आतमधनं आतमधनं.
दादांच्या इथं गणपतीला आल्या होता. दादा बरा आहे ना? बरा होला एकदम. पाया पडू आता. की यांनी माझा ब्लॉग लावले बघा, ब्लॉग बघते माझा रोजचे बघते का? नक्की का? गुड मॉर्निंग दादू. आता उठल्या हो, तयारी बियारी केली ना, चालल्या टर्फ वर. चला आता जाऊ टर्फ वर, बघू तिथं कोण कोण आहे ना. बुकिंग नाही वाटते आता, बघू तिथं कोण कोण आहे. म्हणा बोलवले, फोन आलता शैलेश दादा. चला आता जाऊ टर्फ टर्फ वर चाललेलो तर आता आल्यावर इथं नाश्ता घेवाला, कारण भूक लागले ना, घरात नाश्ता नाही केला म्हणून. चला आता घेतो मसाला डोसा आहे ना, जाताव लगेच टर्फ. नाश्ता बिस्टा घेऊन पोचलो टर्फ वर ना. शैल्या आता ना वॉचमॅन चालला आता घरी. चला आता बसू तिथं नाश्ता करायला. या बघा नाश्ता. टर्फ होतो तर आता जावाचं आहे म्हणा. ते जेसीबी आले त्या साईडवर, तिथं जेसीबी आले पण तिथं गाड्या लागल्या, म्हणजे तिथं हे घाण करायचं आहे ना, तिथं गाड्या लागल्या. चला आता बघू कोणत्या गाड्या आहेत त्या, कारायला लागतील तिथून. आलो आता या साईडवर ना, एक पण गाडी नाही लागलेली. ड्रायव्हर खोटा बोलते का?
ए नाही नाही, गाडी लागलेली, गाडी लागली. ए गाडी किती नाही रे इधर हाँ तो बोल उसको वो यूट्यूब पे डाल देता है वो इसलिए हाँ
काही नाही हा का, काही लागली नव्हती गाड्या. या आऊशा आऊशा गाड्या या आऊशा आऊशा गाड्या लागल्या नाही तर रिक्षा.
ए लागलेली गाडी का पे हा, इथला विचार तुला विचार काय काय म्हणतो
हो जे लागलेली बाबा, समजलो मी.
कुठं?
नाही या का करते क या हा
ग्रीस मारायचं ग्रीसिंग करून घेतो जरा ग्रीसिंग.
ग्रीस मारते का? हे डोक्याला पण मारायला लागेल तुझे. एक स्क्रू ना आतमध्ये जाते का ग्रीस?
हम्म हात नाही पूर्ण हात.
भारी का मग. चल फुकटचा बोलवला इथं म्हणा, मस्त पैकी सुकान त्या बसलेलो.
काय बसला तू
टर्फ वर टर्फ वर हो पण ते जेसीबी आले त्या गाड्या लागल्या ना.
हा मग त्या गाड्या आलेल्या तिथे मागशी.
किती लागलेल्या?
दोन गाड्या.
दोनच का?
रस्ता नाही, ह्या गाड्या गाड्या ह्या गाड्या तर निघल्या नाही.
अरे डायरेक्ट उचलाची फांगड्यांना फेकाची.
काय फुकणार
तुमच्या बापाची जागा आहे का बरं?
काय सांगायचं सांगून फायदा नाही ते आम्हाला माहिती उचलतो तू क्या हो गया रे?
तुमच्या बापाची मना उचलते का? अरे याला कोल आता. नको जे टिंगली नको, नाही तर येवाचा माझ्या मागे.
काल पडलाय तो आधी ह्यो.
यो ना यो पडलेला काल, याच्या मागे लागलेली कुत्री.
हा.
काम करता करता जेसीबीचा डिझेलच संपला. यो बघा आता डिझेल आणले टाकाला.
नाही मारत मी
दादा घेऊन आले डिझेल. टाक चल टाक.
अहो, अहो, चालू केले मारले सगळे पूर्ण मशीन ग्रीस मारले सकाळी. मागची बकेट राहील नुसती आता. हा? खाली जॉईंटला मार लागतोय माहिती का? मग खराब होऊन जाते आणि.
अरे तुम्ही म्हणा उचललेला ती व्हिडिओ डिलेट होली. प्रथम दानी मधीनच फोन केला. वरती उचललेला याच्यान.
टाकला डिझेल आता. किती लिटरची टाकी आहे?
एकशे साठ
एकशे साठ. मग आता योग आजचा दिवस पुरेल का? एकच दिवस पुरेल का? किती दिवस होल एक दिवसान संपल का?
एक दिवस. खप्पल लगेच नवीन टाकायचा.
हा का? कवला थांबला. हो कार्या गरम होते का?
बरं तुझा आतमध्ये जाम मग खुला केलं की मग मग मी मेलो नाक जाम.
ना खुल्ला ठेवल्यावर नाक बीक सगळा पॅक होते. नाकान धुलबिल जाते ना, जाम धुल उरते. अरे त्या बसल्यावर त्या पण येते आया माती शकते तेव्हा धूल जाम धुल उरते. गाणी स्पीकर बिकर लाऊड स्पीकर लावले काय तुम्ही? अरे शेटला सांग आतमध्ये एखाद एसी आणून लाव.
एसीची ऑर्डर दिली आहे खरं दिली आहे.
लवशील कंच्या वर्षा छपड्यांच्या का खालच्या?
आतमधनं आतमधनं.
हा ग. येते लवता गाडीवर की ग?
हा तर पुढं फॅन लावतो ती डिझेल जी आहे ना ती पिवले दिसते ना एकदम डिझेलची एक पाईप जाते त्या पाईप आहे एसीला.
हा हा ग होते
पूर्ण एसी.
मग बरं आहे ना, तुला लावायला सांग ना. गरमी नवरा मराचा धुली नवरा सांगा ना डायरेक्ट लावून दे बरं आम्हाला.
खाली रुको तुम्ही खाली करता रुका तुम्ही खाली करता
आज तरी होल ग आज होल ग?
हा? पाणी अच्छी जगह रखना बाटली अच्छी जगह रखना धूल भी मत रखना बाटली अच्छी जगह रखना.
आज होल ग?
आज खपते खपते
चला आज खपल तिथं बसू आता. कोणीच नाही तर आबू आज आलता तो पण गेला, त्याला पण काहीतरी काम होता, टेम्पो बनवायचा होता वाटते. चला आता तिथं बसू खुर्च्या आण बघा. जेसीबी वाला बघा ते पोऱ्याशी बोलते, तो पोऱ्या विचारते वाटते काहीतरी. चला बघू काय विचारते. काय सांगते, काय सांगते?
क्या कर रहे हो उनसे? हाँ जल्दी आ जल्दी आ
तेरा प्लास्टिक का जैसे भी लेके आ, सामान उठाने का है.
जल्दी आ जल्दी आ दिखाता जैसे भी आ
अरे जेसीबी घेऊन ये सांग त्याच्या असेल ना प्लास्टिकची.
यार क्या
ए थांब पराचो
हम्म?
रिक्सी आहे इथं. आई परलो आईला बाबा आई.
फोन लावशील ना त्याला तू?
नाही लागत ना.
तू कर ना तो मार टाकणार तू.
थांब थांब फोन लावून एकदा ट्राय करू, नाही तर कर तुझा तू चालू. दसावी आल्या ना आता ना, ही माती काराची आहे पण इथं जागाच नाही. मग आता एक ब्रासवाली गाडी मागवायला लागल नाही, बंदराव फेकायला लागल आता. ही या साईडची आहे ना पूर्ण, ही बंदराव फेकायला लागल. इथं टाकून जमणार नाही आता, नाही तर त्यांच्या बिल्डिंग येऊ पराचा लोड येईल ना म्हणून. चला आता मी जातो ड्रायव्हरला जेवायला आणायला, काहीतरी बघू राईस वीस घेऊन येतो आता त्याला. चला तो इथंच राहणार आहे म्हणून मला जातो लगे मी पण जेवायला. दादा सहा येता इथं. ड्रायव्हरला इथं चायनीज घेवायला आलतो पण इथं चालू नाही झाला. चला आता दुसरे चायनीज हो जाऊ, इथं मागेच आहे. चला इथं आहे आता चायनीज चालू, इथून घेतो चायनीज ना जातो लगे ड्रायव्हरला देवा. ये साईड वर आता कोणीच नाही, दादा सवी सगळी गेली जेवायला ना, याला जेवायला दिता होता ना, जाताव लगे. घे यो. काही उपास बिपास आहे का नाही तुझा? गणपती बिनपती काही समजतं का नाही?
का करू हा, उपास करू.
मग? चल चाललो चल. जेवून येतो मी पण. चला आता जाऊ जेवायला ना त्याच्यानंतर मला गणपतीन पण जायचं आहे. चला. आलो आता साईड वर्षी घरी ना तयारी बियारी केली ना आता चाललो गावान दादांचे इथं गणपती ना त्यांचं दीड दिवसाचं गणपती आहे आणि आज विसर्जन आहे. चला आता जाऊ गणपती ना चला. दादांच्या इथं गणपतीला आल्या होता. दादा बरा आहे ना?
बरा होला एकदम भाई.
पाया पडू आता. दादांच्या इथून निघलो ना आता चाललो जिग्नेश सांचे गणपती ना. चला आता जाऊ त्यांचं पण दीड दिवस गणपती आहे म्हणून आजच का जाऊ चला. बघा जिज्ञेशला घेवाला बोलवले. बस चल. काय आल- आतमध्ये आहे का? हो आतमध्ये. बस चल मग. चला आता जाता यांच्या गणपतीन पाया पडायला. आता जिज्ञेश त्यांच्या घरी ना पाया पडता होता. चला व्हिडिओ बघा. तसंच धरू ना? हा. चल बाई चाललो चल. जेवून बिवून पाठवला बाईनी. जेवत नव्हतो तरी पण जबरदस्तीने. चल.
आल्याबद्दल आ- आभार आहे भाई.
हा? हा?
आल्याबद्दल आभार आहे.
<laughs> जेवायला दिल्याबद्दल आभार. <laughs> एक टाइमाचा जेवण. जिग्नेश संजय इथून या साईड आल्या होता पण इथं जेसीबीच नाही. दादाला फोन करून विचारायला लागेल आता कुठं गेले ते. ऋषी दादाला फोन केलता. ऋषी दादा सांगते जेसीबी गेली कारण त्याला एक याचा म्हणजे डंपर लागत होता म्हणून. ती जेसीबी गेली आता उद्या परवा येईल आता बघू कधी येते ना. मी आता चाललो ट्रक चला. पोचलो आता टर्फ वर ना आता बुकिंगची लोक येणार दरवाजा बिरवाजा खोलला लॉक बिक. चला ना ती बघा पॉवर बँक इथंच विसरून गेलतो मी. कधी विसरलो काही समजलंच नाही. यार तुला चला आता बसू इथंच. टर्फ एकटाच होतो मग झोपलेलो मग लगे मी बी याला फोन केला बघा. नमुना आले एक. ये रे लवकर.
चालू केला का
ठेव ठेव तिला ठेवायला सांग फोन. नाही तर ब्लॉगमध्ये वाट लागेल बरं. याला टर्फ बोलवला ना लगेच सांगते फोटो कार झोपला काही?
नको रे नको रे नको रे नको नको
नाही करायचं ना फोटो? नाही करायचं ना? बघा.
नाही करायचा भाई
<laughs>
हे काय
निंगूसा बोलला नाही करायचं. आता सांगते करायचं. काय करते? जा अंशा करता जा. जा.
कर ना ब्लॉग बंद कर ना
अरे अंशा करता जा. किती एक शंभर एक झूम म्हणजे ग?
ब्लॉग बंद कर ना तुला टाइम भेटलाय ना टाइम भेटला का बघा ऑर्डर आहे का काही त्याच्यामुळे तू टाइमपास कर.
दोनशे एक्स तीनशे एक्स नाईन. करणार आता ह पाचची ह एकच. मोनू आले आता ना इथं टाइमपास आता क्रिकेट खेळतो आम्ही. पहिली बॅटिंग माझी ना बॉलिंग त्याची. चल फेक चल. फेक. औकात मेरे. थांब. मोबाईल ठेवतो थांबा जरा. गाडीवर याचं पाय नाही ओपत तरी गाडीवर बसले बघा. पाय बघ हो, कडी लावून गेले.
चालला ग पोचल्यावर फोन कर. हे बघा गाडी कसनी ना तो कसना बुट्या. चला जेला तो पण आला आता पाण्याचा टँकर ती टाकी भरताव ना जाताव लगे दुसऱ्या साईड वर ती पण टाकी भरायची आहे पाईपलाईन वाले साईड वर भरली आता ही टाकी ना जाता होता टँकरला घेऊन दुसऱ्या साईड वर चला हे बघा धूल बघा केवढी उडते. पाय मागतील आता पाय पण धवायला लागतील त्या साईड वर गेल्यावर दवीन चला. आला आता या साईड वर टँकर ना त्यांनी लावली बघा पाईप लावला टाकीन लावला आता तो पाईप. ना बसतो आता मी तिथं नानासाहेब बसल्या भरली आता टाकी टँकर बिंकर खाली झाला ना तो पण चालला आता ना मी पण जातो घरी. जाम झोप पण आले म्हणा ना जाम टाइम झाले. चला आता जाऊ घरी घरी आलो ना आंघोल बिंगोल केली ना आता दुसरं कपडे घातलं ना आता चाललो चिकन आणायला. चला आता जाऊ चिकन आणायला. गणपतीचा विसर्जन झाला आजच. चला जाऊ चिकन आणायला. आलो आता चिकन घेवाला चिकन घेतो ना जातो लगेच घरी. चिकन बिकन घरी दिला ना आलो आता परत टर्फ वर कारण ऋषी त्याला कुठंतरी बाहेर जावायचं आहे. चला आता टर्फ वर राहू. टर्फ होतो तर आता चाललो शैल्यादांच्या घरी तिथं काहीतरी काम आहे आत्याशी म्हणून. चला आता जाऊ शैल्यादांच्या घरी. यो बघा दुरू बघा दुरू. ए दुरू! ए दुरू! आवाज नाही जात त्याला आवाज नाही जात. डीजे लावले ना तिथं. अरे! कोण कोण? शेटची गाडी आली. शेट चालल्यान ए दुरू! का? कोण पोचलो आता शैल्यादांच्या इथं ना कियांनी माझा ब्लॉग लावले बघा ब्लॉग बघते माझा. रोजचे बघते का? नक्की का? मग टर्फ येत का नाही आता? टर्फ गेला येत नाही आता?
उद्या म्हणजे हा
येशील ना? चल मग. चल चाललो चल. आवरू पैसे. कोल्हा म्हणा दे. शैल्या आताचं काम करून आलो ना शैल्या आता चालला आता मी आता इथं शेकोटी पेटवले तिथं आग शेकताव ना शैल्या आता येईल ना लगे मी जाण घरी. आला आता प्रथमदा टर्फ हो ना जातो आता मी घरी. यो बघा शिवांश पण आले. हे कणाला आले रे? आंघोळ करून आले का तू? आंघोळ करून आले? मग थांब काय पला ते. <laughs> माझा यो नाही फेकला दादानी फेकला.
तुझे या कुठे कुठे आला कच्चे
तुमच्या अंकलनी. सांग जा त्याला. सांग जा.
चावी पण आहे.
चावी पण फेकली.
ही बघ.
दे मग म्हणा.
आणि अंकल द्यायला ते अंकल
अरे रेम दे दे म्हणा. स्कॅनर बिनर आणले आता स्कॅनरचा टेन्शन नाही मोबाईल मधून देवायला लागते ना. इथं बघा काय काय आहे दुसरं काय आहे? इथं थुकू नये. थुकतान बिकतान जाम. खाऊन बी बिऊन इथं टाकतान घाण बाहेर पण नाही टाकी. दुसरं काय आहे? टर्फ टू टर्फ वन. नाही यो कशाचा आहे बॅनर?
हो बाईकचा ग्रँड ओपनिंग
ओपनिंगचा काढला तो.
असं आहे का? चल माझी चावी दे.
ई.
दोन्ही चाव्या करल्या काही. मी आता जातो हो घरी. तू येते का? तू येते? तू जेवून आला का? अ इकडं बघ. तू जेवून आला का? नाही जेवला? चला आता जाऊ घरी. आलो आता टर्फ मधून घरी. चला तर आजच्या ब्लॉग मध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli अर्धी मुंबई कोळ्यान भरली लाल टोपी. ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.